शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी 15 पासून ते 25 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे बघू शकता कोथिंबीर. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता. टोमॅटो या ठिकाणी 100 पासून ते 300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 100 पासून ते 300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, वांग बघू शकता. या क्वालिटीमध्ये वांग हे 50 पासून ते 65 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांग हे आपल्याला 50 पासून ते 65 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी या ठिकाणी 25 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये भेंडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही 80 पासून ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी या ठिकाणी 10 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये माल हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, कारलं बघू शकता. कारलं या ठिकाणी 30 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 50 रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता. सफरचंद हे <coughs> 500 पासून ते 1200 रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, 16 ते 17 किलोची पेटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये सफरचंद हे 500 पासून ते 1200 रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे. त्याचबरोबर सीताफळ बघू शकता. सीताफळ हे 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता, हे 20 रुपयाला किलो याप्रमाणे. मित्रांनो, आज या ठिकाणी बघू शकता तुम्ही बटाट्याचे दर कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. 16 पासून ते 18 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, घोसावळा बघू शकता. घोसावळा हा 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये घोसावळा 20 पासून 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 40 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा 250 ते 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी भेंडी बघू शकता. भेंडी ही 20 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये भेंडी ही 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी ही 20 पासून ते 25 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मार्केट खाली आहे.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही <clears throat> 45 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, 40 ते 45 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
40-45.
या क्वालिटीमध्ये माल बघू शकता तुम्ही, 40 ते 45 रुपयांना किलो याप्रमाणे. त्याचबरोबर शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, कारलं बघू शकता. कारलं हे 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता. लसूण हा 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याच गाजर बघू शकता. गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. काशीफळ भोपळा बघू शकता. हा भोपळा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. पेरू हा 100 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पेरू हा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
डाळिंब बघू शकता. डाळिंब या ठिकाणी 500पासून ते 1600 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. जसा माल असेल त्यानुसार दर ठरला जातो. हे बघू शकता. तर कोबी बॅग ही 150 ते 200 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बीट बघू शकता. बीट या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये डाळिंब हे 2500 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो.